महिन मोसीन शेख या आठ वर्षीय चिमुकलीने ठेवला रमजानचा पहिला उपवास. इस्लाम धर्मियांचा पवित्र मानला जाणारा रमजान महिना सध्या सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुका येथील मोसीन शेख यांची आठ वर्षाची चिमुकली महिन मोसीन शेख हिनी दमछाक करणाऱ्या कडक उन्हाळ्यातही चौदा तासांचा निर्जल पद्धतीचा उपवास ठेवल्याने या चिमुकलीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. बारा मार्च पासून पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली असून दिव्य पुराण एक हजार चारशे बेचाळीस वर्षापूर्वी याच महिन्यात अवतरित झाल्याने मुस्लिम बांधव या महिन्यात रोजा ठेवून अल्लाह प्रती इबादत करत असतात. हे रोजे ठेवणे प्रत्येक मुस्लिम बांधवांवर अनिवार्य आहे. लहान मुलांना ईशपरायण आणि संस्कारक्षम व्यक्ती बनविण्यासाठी त्यांना बालवयापासूनच प्रशिक्षित करण्याच्या उद्देशाने रोजा ठेवण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. या प्रशिक्षणामध्ये पांढरकवडा येथील मौलाना आझाद वार्ड येथील रहिवासी अवघ्या आठ वर्षाची चिमुकली महिन मोसीन शेख हिने काल दिवसभर रोजा ठेवून अल्लाहप्रती, ईश्वराप्रती कृतज्ञ होण्याच्या प्रवासाला सुरुवात केली असून भविष्यात संस्कारक्षम आणि चरित्रसंपन्न व्यक्ती होण्याच्या मार्गात पहिले पाऊल ठेवले आहे. इच्छाशक्ती असल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नसल्याचे त्यांनी सिद्ध केल्याचे त्यांच्या कुटुंबियांनी म्हटले आहे. दरम्यान आई व कुटुंबियांनी यांच्या नकारानंतरही पस्तीस तापमान असलेल्या कडक उन्हाळ्यात सकाळी ते संध्याकाळी पर्यंत तब्बल चौदा तासांच्या निर्जल पद्धतीचा रोजा ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांसह नातेवाईक आणि शेजारी देखील त्यांचे कौतुक करत आहे. पांढरकवडा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.